नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. आणि आजच्या दिवशी काय स्पेशल असणार आहे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही माझे बाकीचे ब्लॉग्स बघितले नसतील तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पहा. ट्रान्सजेंडर कम्युनिटीची समस्या, त्याच्यावरती तोडगे कसे करतो आम्ही किंवा रोज कसे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात, हे सगळं तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळेल. आणि आज लोकेशन वेगळं वाटतंय कारण मी आलेली आहे आता मिलनच्या घरी. सकाळी देवपूजा केली आणि आता पोचली मिलनच्या घरी. वाट बघते काही लोकांची, तर ते आल्यावरती आपण बघूयात की आज काय असणार आहे.
काय त्यांचा कार्यक्रम उद्या? रूपरेषा कार्यक्रमाची.
Pride event. रात्रीचे वाजलेले आहेत सव्वा अकरा आणि आत्ता ढोल ताणून आम्ही निघालेलो आहोत इकडून मिलनच्या घरातून. रात्रीचे पावणे बारा वाजले, तेवढा पाऊस पडतोय बाहेर. आणि आता इथे प्रितेश आलेला आहे रेनकोट वगैरे घालून.
जादू बनून.
सकाळी सहा वाजता उठलो आम्ही आणि तयार होऊन आता निघालेलो आहोत. संगीता आली आहे आमच्यासोबत, इथं मुबीना बसली आहे पुढे. आणि आता हा आमचा लुक बघून तुम्हाला कळालंच असेल की आम्ही कुठेतरी वादन करण्यासाठी चाललेलो आहोत. तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेल. पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेला आहे. दीड तास झाले आम्ही कॅबमध्ये, दीड तास आलेलो आहोत आता गोदरेजमध्ये हिंजेवाडी येते. पण पाऊण तास झाला आम्ही वाट बघतोय, आमची गाडी अजून आलेली नाहीये. पुढं ट्रॅफिक लागलंय, पाऊण तास अजून आमची गाडी नाही आली, आम्ही वाट बघतोय, पाऊण तास झाला. ढोलची गाडी अडकली ट्रॅफिकमध्ये, सगळे इथे थांबलेले आहेत. लोक थांबले होते प्राईडच्या इव्हेंटसाठी आणि ते पण निघून गेले आता, कारण ढोल आलेले नाही आहेत.
हे घ्या तुमचं तिकडून.
घ्या पटपट एक
ठेव खाली.
एकच नाही पाहिजे, एक रंग आहे.
Awesome. Can we have a big round of applause for everyone?
चहा कॉफी घेत आहेत सगळे. दुपारी एक वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत इथून. वादन झालेलं आहे खूप छान प्रकारे. गोदरेजमध्ये होता आज प्राईड इव्हेंट होता, कारण गोदरेज एक इंडियन अशी कंपनी आहे जी L G B T Q आयला खूप सपोर्ट करते आणि त्यांना एम्प्लॉयमेंट द्यायचं, त्यांच्यासाठी इव्हेंट्स ऑर्गनाईज करायचे, सी एस आर फंडिंग द्यायचं, खूप खूप म्हणजे खूप हेल्प करते.
त्यांना मग तुझा नंबर देऊ, कारण की ममता सध्या मेडिकल लीव्हवरती आहे आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी सुद्धा ते बघतात ते.
झुडिओच्या इथे पण L G B T Q आयचं सपोर्ट चालू झालेलं आहे असं वाटतं, कारण त्यांनी फ्रेममध्ये लावलेलं आहे एक क्वेअर पर्सन.
हडपसरमध्ये कुठेतरी राहतात, पण ते म्हणले सातववाडी माहिती आहे, मग मी मॅडमशी.
छानच. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.